तर सकाळी उठल्यानंतर प्रत्येकांच्या घरी केली जाणारी ही एक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे चहा. तुम्ही ओळखलंच असेल. तर चहाचा एक छोट छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या चहामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकत आहे, जेणेकरून आपल्या चहाची चव आणखीनच वाढेल. तर बघा, मी इथे टाकलेलं आहे खलबत्त्यामध्ये अद्रक, दोन लवंगा, दोन काळे मिरे, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे आणि मी एक सिक्रेट साहित्य टाकत आहे, ते म्हणजे सोप. तर तुम्ही सुद्धा सोप टाकून चहा करता का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा चहा मी सोप फ्लेवरचा बनवत आहे, त्यामुळे मी इथे विलायची टाकलेली नाही आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता. आता आपण छोट्या खलबत्त्यामध्ये सर्व साहित्य छान असं बारीक करून घेऊया. तर हे बघा, छान मी असं बारीक कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. चला आता आपण चहा करूया. तर व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, प्लीज पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं दूध आणि पाणी टाकलं आणि आपण जो मसाला के तयार केला होता तो टाकला. सॉरी, हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळे शेअर नाही केला. तर थोडी पत्ती आणि अगदी नाहीच्या बरोबर मी इथे साखर टाकलेली आहे. आता तुम्ही किती प्रमाणात गोड चहा पिता त्या प्रमाणात साखर टाकन साखर टाका, पण माझं सजेशन राहणार राहणार की थोडा कमी गोड चहा पिलेलंच चांगलं राहील. तर हे बघा, सगळं साहित्य टाकल्यानंतर चहा मी छान असं उकळून घेतलेलं आहे. तर हे बघा, आपला मस्त सोफ फ्लेवरचा चहा इथे तयार झालेला आहे. आता गाळून घेऊया. तर गरमागरम चहा प्यायला या आणि ही रेसिपी, छोटीशी रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, लाईकसुद्धा नक्की करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला मोटिवेशन मिळतं, पण तुम्हाला लाईक करायला अजिबात पैसे लागत नाहीत. तर प्लीज कंजूशी करू नका, लाईक करा. हे बघा किती मस्त चहा झालेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.